तिरुपती बालाजी मंदिर हे दक्षिण भारतामधील सर्वात लोकप्रिय मंदिर आहे व दक्षिण भागातील एक प्रमुख स्थळ देखील आहे. तिरुपती बालाजी मंदिर तिरुमला डोंगर 130 वर्ग 26 किलोमीटर अंतरावर वसलेला आहे. तिरुमला डोंगरासोबतच असे 7 डोंगर आहे. त्या 7 डोंगरांना 7 फण्यांचा डोंगर असेही म्हणतात. तिरुपती बालाजीचा मंदिर हे शेवटच्या 7व्या डोंगरामध्ये वसलेला आहे.
या डोंगराला सप्तगिरी डोंगर असे म्हणतात. त्या डोंगराचा रहस्य म्हणजे उन्हाळ्यामध्ये सुद्धा तेथे थंडगार वातावरण असतो. तिरुपती बालाजीची राजधानी ही हैदराबाद आहे. हैदराबाद पासून 440 किलोमीटर अंतरावर तिरुपती बालाजीचा मंदिर आहे. तिरुपती बालाजीचे दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक भक्त खूप दुरून येतात व अनेक देशाविदेशावरून पर्यटक देखील तिरुपती बालाजीच्या मंदिराला पाहण्यासाठी व भेट देण्यासाठी येतात. तिरुपती बालाजीचा मंदिर हे महाराष्ट्रामध्ये एक प्रमुख स्थान म्हणून आहे.
तिरुपती बालाजीचे मंदिर हे वर्तमान काळात वैकुंठ म्हणून ओळखले जाते. तिरुपती बालाजीचा मंदिर हे विष्णूचा अवतार आहे. विष्णूने निवास करण्यासाठी तिरुपती बालाजी मंदिर हे स्थान निवडले व तिथे त्यांचा वास आहे. तिरु म्हणजे लक्ष्मी आणि लक्ष्मीचा पती म्हणजे तिरुपती असे आहे. तिरुपती हे नाव तेलुगू व तामिळ भाषेत आहे. तिरुमलाई हे डोंगर पर्वत विष्णूचा अवतार आहे असे मानले जात. तिरुपती डोंगरावर कपिल तीर्थ एक मोठं सरोवर आहे. भाविक भक्त व श्रद्धालू तिरुपती बालाजी मंदिराला खूप दान करतात. तिरुपती बालाजी मंदिराचा कळस हा सोन्याचा आहे. भारतामध्ये तिरुपती बालाजीचा मंदिर हे सर्वात श्रीमंत मंदिर आहे असे मानले जाते. अशा जगात लोकप्रिय देवस्थानाची तिरुपती बालाजीची व तिथे असलेल्या मंदिराची संपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या लेखातून सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर चला पाहूया तिरुपती बालाजीची संपूर्ण माहिती. खालील दिलेली माहिती सविस्तर पहा. तिरुपती बालाजी मंदिराचे दर्शनाची माहिती. तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी कायम खूप लोक येत असतात. देश विदेशातून लोक येतात व या लोकांना भावी भक्तांना तिरुपती बालाजीचे दर्शन घेण्यासाठी अत्युत्तम सोय केलेली आहे. देवस्थानाच्या समितीकडून दर्शनास येणाऱ्या भावी भक्तांना खूप चांगल्या प्रकारे सुविधा व सोय केलेली आहे. दर्शनाला जाताना आपण ऑनलाईन पास काढून बुकिंग करू शकतो. जर तुम्ही फॅमिली सोबत दर्शनास गेले असाल रांगेत लागून दर्शन देखील घेऊ शकतात. तिरुपती बालाजीचे दर्शन करण्या अगोदर तिरुमाल पर्वतामध्ये एक मंदिर आहे व त्या मंदिराजवळच पुष्पकुंड नावाचे सरोवर आहे. त्या कुंडामध्ये अंघोळ करून तुम्ही तिरुमाल व्यंकटेश्वराच्या दर्शनास जाऊ शकता. पुढे काही अंतरावर गेल्यास बाह्यस्वामीचे दर्शन घेता येते. बाह्यस्वामीचे दर्शन घेतल्यावर पुढे व्यंकटेश्वराच्या दर्शनास रांगेत उभे राहून जय गोविंदा जय गोपाला अशी गर्जना करत तुम्ही भगवान विष्णूचा अवतार म्हणजे व्यंकटेश्वर स्वामी यांचे दर्शन घेऊ शकतात. व्यंकटेश्वराच्या दर्शनास गेल्यावर तुम्हाला रांगेमध्ये उभे राहून दर्शन घेता येणार आहे. दर्शन घेताना जे लागणारा वेळ आहे तो तासही असू शकतो. जर तुम्ही दिवाळी किंवा पाडवा अशा वेळी जर तिरुपती दर्शनास गेले तर तुम्हाला 2 किंवा 3 दिवस देखील लागू शकतात. या सणाच्या दिवसात भाविक भक्त व पर्यटक देखील खूप येतात. त्या कारणाने दर्शनास 2 किंवा 3 दिवसही लागू शकतात.
तुम्ही जर व्यंकटेश्वराच्या दर्शनास रांगेत उभे असाल तर तुम्हाला तिथे खाण्यापिण्यासाठी योग्य सुविधाचा उपलब्ध केल्या गेले आहे व रांगेत उभे असणार तर बेंच किंवा टेबलचाही बंदोबस्त केला गेला आहे. या कारणाने भाविक भक्तांना काही त्रास झाला नाही पाहिजे यासाठी या सर्व गोष्टींची उपयोग तिरुमाल येथे असलेल्या सेवेकऱ्यांनी या सर्व गोष्टींचा उपयोग केला आहे. जर तुम्हाला वाटत असेल आपण एवढ्या 2 किंवा 3 दिवस कसं काय रांगेत उभे राहून तिरुमाल व्यंकटेश्वराचे दर्शन करणार, यासाठी तुम्हाला अगोदरच पासच बुकिंग करावं लागेल. 3 किंवा 4 महिन्यांच्या अगोदरच तुम्हाला पास बुकिंग करावे लागेल. पास बुकिंग केल्यानंतर तुम्हाला दर्शनास 2 किंवा 3 तासात तिरुमाल व्यंकटेश्वराचे दर्शन होऊ शकते. तिरुपती बालाजी मंदिरची गोष्ट. तिरुपती बालाजी मंदिराचे अस्तित्व म्हणजे पुराण काळामध्ये सांगितले जाते की माता लक्ष्मी या भगवान विष्णूला नाराज होऊन वैकुंठ धाम सोडून या पृथ्वीतलावर गेल्या होत्या.
माता लक्ष्मीचा नाराज होण्याचे कारण भगवान विष्णूला महर्षी भृगुने निद्रा अवस्थेत पाय मारला होता. या कारणाने माता लक्ष्मीला राग क्रोध अनावर झाला, म्हणून माता लक्ष्मी या धाम सोडून पृथ्वीतलावर गेल्या व भगवान विष्णूला म्हणाल्या, महर्षी ऋषीला तुम्ही दंड का दिला नाही? त्यामुळे माता लक्ष्मी या भगवान विष्णूला नाराज होऊन पृथ्वीतलावर गेल्या व एका मुलीच्या रूपे जन्म घेतला. पद्मावती नावाची मुलगी हे माता लक्ष्मी होती.
भगवान विष्णू हे माता लक्ष्मीला शोधत होते. खूप दिवस शोधल्यानंतर भगवान विष्णूला कळालं की माता लक्ष्मीने एका मुलीच्या रूपात पृथ्वीतलावर जन्म घेतला आहे व त्या मुलीचे नाव आहे पद्मावती. नंतर भगवान विष्णूंनी पृथ्वीतलावर जन्म घेण्यास ठरवलं. त्यानुसार भगवान विष्णूचा जन्म हा व्यंकटेश्वर महाराज म्हणून पृथ्वीतलावर झाला. पुढे भगवान विष्णूंनी माता लक्ष्मीला लग्नासाठी प्रस्ताव मांडला आणि माता लक्ष्मीने खुशी खुशी भगवान विष्णूचा प्रस्ताव स्वीकारला. पण भगवान विष्णू जवळ धन खूप कमी होतं. धन नसल्यामुळे भगवान विष्णूला माता लक्ष्मीशी विवाह करता येत नव्हता. नंतर भगवान विष्णूने देवदेवतांना, साधुसंतांना, प्राण्यांना, पक्ष्यांना धन मागण्यास सुरुवात केली व सगळ्यांकडून धन जमा केले व नंतर माता लक्ष्मी सोबत खूप धुमधामाने विवाह केला व दोघे तिरुमाल येथे राहू लागले. असं मानलं जातं की तिरुमाल व्यंकटेश्वर येथे थोडं का असेना दान करणाऱ्याला काही कमी पडत नाही. पैसा असो किंवा धन असो, हे काहीच कमी पडत नाही. तिरुपती बालाजी मंदिर येथे डोक्याचे केस का दान करतात? असं पुराण काळात मानलं जातं की पक्षी, प्राणी, साधुसंत, देवदेवता व माणूस या सगळ्यांनी जर तिरुमाल व्यंकटेश्वरास काही ना काही दान केलं तर त्याला धनाची किंवा पैशाची कमी पडत नाही. डोक्याचे केस दान केल्याने आपला राग, क्रोध, ईर्ष्या ही नष्ट होते. म्हणून भक्त, भाविक, पर्यटक देखील आपल्या डोक्याचे केस तिरुमाल व्यंकटेश्वराला दान करतात. तिरुमाल व्यंकटेश्वर बालाजी मंदिराची रहस्यमय गोष्ट. तिरुपती व्यंकटेश्वराचं मंदिर कधी बनलं व कोणी बांधलं ही गोष्ट रहस्यमय आहे. पुराण काळामध्ये हे मंदिर निर्माण झाले आहे.
तिरुपती बालाजी मंदिराचे रहस्य म्हणजे तिरुमाल व्यंकटेश्वराची जी मूर्ती आहे ती खूप जुनी असून पृथ्वीमधून ती मूर्ती प्रकट झाली आहे. तिरुमाल व्यंकटेश्वरांच्या हातात छडी देखील आहे. ती छडी आजही तशीच चमकदार व नक्षीदार आहे व त्या मूर्तीच्या डोक्यावर रेशमी केस आहेत. मूर्तीच्या चेहऱ्यावर खड्डा देखील पडला आहे व त्या खड्ड्याला औषधाच्या रूपात चंदन लेप लावतात. तिरुमाल व्यंकटेश्वराच्या महादरवाजात एक मोठी छडी आहे. असं म्हणलं जातं की ती छडी श्रीविष्णूच्या हातात होती व माता लक्ष्मीला शोधण्यास मदत करीत होती. माता लक्ष्मीला शोधत असताना ती छडी रस्ता दाखवत होती. तिरुमाल व्यंकटेश्वराचं रहस्यमय म्हणजे मंदिरात कुठल्याही प्रकारची लाईट व कुठल्याही प्रकारच्या ऊर्जेची सुविधा नाही. मंदिरात फक्त दिवे लावूनच मंदिरात प्रकाश केला जातो. बालाजीच्या मूर्तीला दर गुरुवारी चंदन लेप लावण्याची प्रथा आहे. जर चंदनाचा लेप बालाजीच्या मूर्तीवरून काढून टाकला तर बालाजीच्या मूर्तीमध्ये लक्ष्मी माताचे चित्र दिसते. वैज्ञानिक सुद्धा या गोष्टीचा शोध लावू शकले नाही. बालाजीच्या मंदिरात एक भुयारी जागा आहे व त्या भुयारी जागेमध्ये एक मोठा दीप लावला गेला आहे. असं म्हणलं जातं की तो दिवा कधीच विझत नाही. ना त्या दिव्यामध्ये कोणी तेल टाकत ना तूप टाकत, तरीही तो दिवा कायम प्रज्वलित असतो. बालाजीच्या मूर्तीला लक्ष्मी व भगवान विष्णू या दोन्ही प्रकारे सजवलं जातं. खाली मूर्तीला धोतर नेसवलं जातं व वरती साडीने सजावट केली जाते. असं पुराण काळात मानलं जातं की माता लक्ष्मी व भगवान विष्णू या दोन्हीचा अवतार या मूर्तीत आहे.